सुरेश बापू आवटी युवा मंचच्या वतीने नूतन खासदार विशाल दादा पाटील यांचा जेसीबीने गुलाल उधळून केले स्वागत. miraj वृत्त सविस्तर वृत्त असे की संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेल्या sangli लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार विशाल दादा पाटील यांनी जोरदार मुसंडी घेत लाखाचे लीड पार करत विजय मिळवला. सुरुवातीपासूनच सुरेश बापू आवटी, निरंजन आवटी, संदीप आवटी यांनी जबाबदारी स्वीकारत विशाल दादा पाटील यांना खांद्याला खांदा लावून साथ दिली. आज विजयाचा जल्लोष साजरा करत असताना miraj येथे आगम होताच कार्यकर्त्यांनी विशाल दादा पाटील यांना खांद्यावर उचलून घेतले. gandhi chowk महात्मा गांधी पुतळ्यास पुष्पहार करून विशाल दादा पाटील यांनी अभिवादन केले. सुरेश बापू आवटी युवा मंच वतीने जेसीबीच्या साह्याने गुलाल उधळत भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. जेसीबीच्या साह्याने महाकाय पुष्पहार घालून विशाल दादा पाटील यांचे स्वागत करण्यात आले. sangli चे नगरसेवक मनोज दादा सरगर यांनीही विशाल दादा पाटील यांना खांद्याला खांदा लावून साथ दिल्याने कार्यकर्त्यांनी त्यांना खांद्यावर घेऊन जल्लोष साजरा केला. यावेळी माजी महापौर गटनेते मैनुद्दीन बागवान, संजय करण जामदार, किशोर बापू जामदार, साजिद अली पठाण, अशोक कांबळे, आरपीआयचे युवा नेते श्वेतपद्म कांबळे, जैलाब शेख, धनराज सातपुते, सचिन दादा जाधव तसेच काँग्रेसचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते आणि सर्वपक्षीय पदाधिकारी कार्यकर्ते यांनी जल्लोष साजरा करत विशाल दादा पाटील यांचे स्वागत केले. हजारो कार्यकर्त्यांनी विजयाच्या घोषणा देत विशाल दादा पाटील यांच्या विजयाचा आनंद साजरा केला. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.